मी शरद बाबुला जाधव, Rahanal केंद्राचा केंद्रप्रमुख. आमच्या Rahanal केंद्राची केंद्रशाळा जिल्हा परिषद डिजिटल केंद्रशाळा Rahanal या शाळेत चे प्रभारी मुख्याध्यापक आणि पदवीधर शिक्षक श्री अजय लिंबाजी पाटील हे या शाळेच्या उन्नतीसाठी, विकासासाठी विविध प्रकारचे उपक्रम राबवत असतात. पटसंख्या वाढीसाठी सर गावात दरवर्षी फ्लेक्स लावतात, मोठे मोठे बॅनर लावतात, दरवर्षी पॉम्पलेट छापून गावात वाटले जातात. त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शासनाच्या सर्व योजनांचा तिथं ठळक अक्षरात उल्लेख केलेला असतो. मग मोफत पाठ्यपुस्तके असो, मोफत गणवेश असो किंवा सुवर्णमहोत्सवी आदिवासी शिष्यवृत्ती योजना असो आणि शाळेत राबवले जाणारे विविध उपक्रम असो, या सर्व उपक्रमांची मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धी करून संपूर्ण गावात या परिसरामध्ये प्रसिद्धी केली जाते. सर 2019 या सालापासून या शाळेमध्ये पदवीधर शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. सर या शाळेत आले त्यावेळेस या शाळेची पटसंख्या 190च्या आसपास होती आणि आज दरवर्षी 30% या पटसंख्येत वाढ झाली आणि आज जवळपास 300च्या पुढे या शाळेची पटसंख्या आहे. सरांनी शाळेच्या पटसंख्या वाढीसाठी खूप परिश्रम घेतलेत, पालक सभा घेतल्या, गावातील सर्व माजी विद्यार्थ्यांची मदत घेतली, महिला मंडळांची मदत घेतली, बचत गटांची मदत घेतली. त्याबरोबरच पदाधिकारी असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, यांच्या मदतीने या शाळेच्या पटसंख्या वाढीसाठी त्यांनी विविध उपक्रम राबवले. प्रभात फेरी काढली जाते, वर्तमानपत्रांमध्ये जाहिरात दिली जाते आणि स्थानिक वर्तमानपत्र असो किंवा राज्यस्तरावरचं वर्तमानपत्र असो, यावर शाळा प्रवेशासाठी विद्यार्थ्यांना, पालकांना मोठ्या प्रमाणावर आवाहन केलं जातं. पालकांच्या सभा घेतल्या जातात, ग्रामसभेमध्ये सुद्धा हा विषय घेतला जातो, त्या ठिकाणी सुद्धा पत्रकं वाटली जातात. त्याबरोबरच संपूर्ण गावातील ग्रामस्थ असतील, पालक असतील, यांचा सहभाग घेऊन गावात मोठ्या प्रमाणावर प्रभात फेरी काढली जाते, वातावरण निर्मिती केली जाते. विद्यार्थ्यांना 100% गणवेश, पाठ्यपुस्तकं मोफत दिली जातात. त्यांना शालोपयोगी साहित्य विविध सामाजिक संस्थांच्या माध्यमातून, ग्रामस्थांच्या माध्यमातून, मग ते दप्तर असो, त्यांना वह्या असो, पेन्सिल असो किंवा पेन असो, या सगळ्या गोष्टी ते उपलब्ध करून देतात. त्याच्यामुळे गावातील सगळ्या विद्यार्थ्यांचा ओढा या जिल्हा परिषद शाळेकडे वाढलेला आहे आणि दरवर्षी ही पटसंख्या अशीच वाढत आहे. यावर्षी सुद्धा पटसंख्या 300च्या पुढे जाते आणि अजून सुद्धा प्रवेश चालूच आहे.